नमस्कार, आपण ब्रह्मदेवनगर ब- बळकोटा येथे आलेलो आहोत. या ठिकाणी अ, बाजूला सीना नदी अ, दुथडी भरून वाहत आहे, महापूर आलेला आहे. या ब्रह्मदेवनगर भागातील तीस कुटुंब हे बेघर झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी उंचवट्या भागावर प्रशासनाने राहण्याची सो- अ, इथं त्यांना स्थलांतरित केलेलं आहे. या ठिकाणी या अ, ब्रह्मदेवनगरमधील तीस कुटुंबांना जेवणाची हाल होत होते. याची माहिती मिळताच दक्षिण सोलापूरचे माजी सभापती माननीय श्री अ, गुरुसिद्ध म्हेत्रे यांना या भागातील लोकांचे हाल समजतात. त्यांनी या तीस कुटुंबातील जवळपास शंभर लोकांसाठी खीर, चपाती, भात, आमटी, अ, जे उपास उपास जे ज्यांचा उपास आहे अशासाठी अ, साबुदाणा, भगर, केळी, खजूर अशी पदार्थाची या ठिकाणी त्यांनी सोय केलेली आहे. आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी पाहू शकता, येथे या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत. त्यांना फराळाची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. ज्यांचा उपवास नाही अशासाठी खीर, चपाती, भात, आमटी, खजूर, केळी असं विविध अ, मेनू या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. या ठिकाणी पाहू शकता, इतकं विदारक परिस्थिती आहे. या ठिकाणी त्यांचं घर, शेती, पशुधन हे सगळ्या सगळ्यांना पावसाचा अ, पुराचा विळखा पडलेला आहे. त्यांना राहण्यासाठी तिथं सोय नाही आहे. या ठिकाणी मला भेटून ग्रामस्थांनी आवाहन केलं की बाबा, आम्हा पूरग्रस्तांना राहण्यासाठी काही सोय नाही आहे. जर या ठिकाणी जर छोटस सभागृह पूर पूरग्रस्तासाठी जर बांधलं तर त्यांना त्या ठिकाणी राहता येईल. आपण पाहू शकता, यांना समाज मंदिर नसल्यामुळे हे रोडवर झोपलेले आहेत. पहा तुम्ही, रोडवर बसून ते झोप जेवण करत आहेत, कारण त्यांना राहण्यासाठी त्यांना राहण्यासाठी या ठिकाणी कुठली सोय नाही आहे. कोरशेगावचे अ, ब्रह्मदेवनगरचा हा एरिया आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते सगळे महिला, माता भगिनी, पुरुष मंडळी, लहान मुलं हे रोडवर झोपत आहेत. मी प्रशासनाला आवाहन करतो की त्यांनी या ब्रह्मदेवनगर कोरशेगावच्या लोकांसाठी अ, सुरक्षित स्थळी राहण्याची व्यवस्था करावी. आणि हे अ, पूर दरवर्षी येण्याची, वर्ष दोन वर्षाला महापूर येतो, दर दोन वर्षाने यांचं हे असंच हालत होतं. येणाऱ्या काळामध्ये यांना असं हालत होऊ नये यासाठी उंचवट्या भागामध्ये एक छोटस सभागृह नाही तर समाज मंदिर त्यांना बांधून द्यावं, जेणेकरून भविष्यामध्ये जर महापूर आला तर ते या ठिकाणी राहू शकतात. या ठिकाणी माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांनी या पूरग्रस्तासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी ते जेवण करत आहेत.
मी महादेव नरोणी, माजी सरपंच हत्तरसंग. या ठिकाणी असं निसर्गाने आमच्या सर्वांवर कोप आणलेले आहेत की नाईलाजाने आम्हाला रस्त्यावर येऊन उभा राहावं लागलेलं आहे, कारण आमचे घरदार सगळं आम्ही नदीमध्ये बुडालेले आहेत. आम्ही आता परके झालेलो आहे, काही दिवस तरी परके झालेलो आहोत. ह्यासाठी आमचे सर्वांचे लाडके नेते, आमचे आदरणीय गुरुअण्णा म्हेत्रे, माजी सभापती दक्षिण सोलापूर यांनी सर्वांसाठी जेवणाचं व्यवस्था केलेली आहेत. त्यांनी असंच याच्या अगोदर बी दोन तीनदा पूर आला होता, त्यावेळेला सुद्धा त्यांनी आम्हाला सर्वांना जेवणाचं सोय केलेलं आहे आणि त्यांना काही ना काही त्यांचं आपल्याला मदत व्हावं असं न उगा उगा येऊन बघून जाऊ नये म्हणून त्यांनी येताना सर्वांसाठी जेवणाचं आणि खीर, दो भाग खीर, आपलं आमटी, भात सगळे घेऊन आले आहेत आणि सर्व लोकांना इथं जेवणासाठी पंगत बसून आता जेवण घालायचं. आणि अजून एक सांगायचं म्हणजे उ- उद्याच्या दुपारचं जेवणसुद्धा त्यांनी घेऊन येणार आहेत. सर्व लोकांनी बारा ते एक दरम्यान इथं आणणार आहेत. त्या टाईम सर्वांनी एकत्रित राहावा. आणि विशेष त्या लोकांचं एक अडीअडचण असं आहे की त्यांचं दरवर्षीचं हालत आहेत, कारण त्यांचं नदीकाठी असल्यामुळे इथं सपाट जमीन आहेत, लवकर पाणी वर येतात आणि त्यांचं द- वस्ती सगळं बुडलेल्या जातात. शासनानं आणि प- आमचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रणितीताई शिंदे यांना आम्ही आव्हान करू इच्छितो की त्यांनी या लोकांसाठी काही गावठाणं आणि समाज मंदिर बांधून दिलं तर त्या लोकांचं सोय खूप चांगलं होईल. असं दरवर्षी त्यांना अडचण येणारच आहेत. पुढच्या वर्षी परत जून जुलैमध्ये हे असणारच आहेत. त्यासाठी त्यांना आम्ही बो- ते ब- ब्रह्मदेवनगर म्हणून ते बोकाटेला जॉईंट आहेत, त्या सरपंचाला आम्ही प्रेशर आणून त्यांच्याकडनं आम्ही नि- हे अं, एक निवेदन तयार करून ताईला देणार आहेत आणि ताईंनी तेवढा वे- सोय करावा असं मी त्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. आणि आता या पुढं अन्न अन्न आणल्याबद्दल ते ब्रह्मदेवनगरच्या वस्तीच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो.